ते Nagpur आतल्या हिट अँड रन घटनेनंतर खासदार Sanjay Raut यांनी भाजपवर हल्लाबोल केलाय. कायदा हा सर्वांसाठी समान हवा, Salman Khan, संकेत बावनकुळे सुटतात कसे असा सवाल राऊतांनी उपस्थित केला. अपघातग्रस्त गाडीमध्ये लाहोरी बारचं बिल सापडलं ते समोर आणा असं आव्हान राऊतांनी पोलिसांना केलंय.
कायदा सगळ्यांसाठी समान हवा आहे. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी maharashtra च्या कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीत जे धिंडवडे काढलेले आहेत त्याची नोंद काळ्या कुट्ट अक्षरात लिहिली जाईल. इतका घटिया गृहमंत्री maharashtra ला कधीच लाभला नव्हता. त्या गाडीमध्ये लाहोरी बारचं जे बिल मिळालेलं आहे, मैं आपको बता रहा हूं, ज्या बारमधून हे लोक बाहेर पडले त्याच्यामध्ये जे खाण्याचं आणि पिण्याचं बिल आहे ते बिल लोकांसमोर आणलं पाहिजे. त्याच्यामध्ये दारूचं बिल आहे, त्याच्यामध्ये आम्हाला हिंदुत्व शिकवतात, चिकन, मटन आणि त्याच्याबरोबर बीफ कटलेट, बीफ कटलेटचंही बिल त्याच्यामध्ये आहे, गोमांस. हे आम्हाला हिंदुत्व शिकवतात.
Zee चोवीस तास.